कर्जत तालुक्यातील माणगाव तर्फे वरेडी पंचायत समिती गणामध्ये महेश विरले हे किंगमेकर ठरणार आहेत. मागील 5 वर्षाच्या कालखंडात महेश विरले यांनी आपल्या पंचायत समिती गणामध्ये चांगली कंबर कसली आहे. नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यात महेश विरले माहीर ठरले आहेत. अलीकडेच त्यांनी परिसरातील नागरिकांसाठी मोफत रुग्णवाहिका देखील दिली आहे. त्यासोबतच मृत्यूपंचात अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमीमध्ये लागणारे लाकडे देखील महेश विरले यांच्या माध्यमातून मोफत दिली जात आहेत. नुकताच दिवाळी सण मोठ्या उत्साहात पार पडला. मात्र या दिवाळी सणामध्ये महेश विरले यांनी संपूर्ण पंचायत समिती गणामधील प्रत्येक गावात आदिवासी पाड्यात जाऊन दिवाळी फराळ वाटप केलं आहे. मागील 5 वर्षापासून त्यांचं हे कार्य अविरत सुरू आहे. आदिवासी बांधवांसाठी महेश विरले जलदूत ठरले आहेत. माणगाववाडी ग्रामस्थांनी महेश विरले यांच्याकडे पिण्याच्या पाण्याची समस्या मांडली होती. त्याची तात्काळ दखल घेत दुसऱ्या दिवशीच आपल्या सहकार्याच्या साहाय्याने महेश विरले यांनी ग्रामस्थांच्या मदतीने स्वखर्चाने सुमारे 2 किलोमीटर पाईपलाईन टाकून माथेरान डोंगराच्या कुशीतून पाणी माणगाववाडीत आणले. या कार्यामुळे संपूर्ण तालुक्यात महेश विरले यांचे कौतुक होत आहे. बेकरेवाडी, अस्सलवाडी या वाड्याकडे जाण्यासाठी रस्त्याची अवस्था खूप बिकट झाली होती. पावसाळ्यात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून दगडगोटे बाहेर येऊन या रस्त्यावरून वाहन चालवणे मुश्किल झाले होते. महेश विरले यांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी JCB machine लावून रस्त्यावरील खड्डे बुजवले. अशी अनेक समाजोपयोगी कामे महेश विरले यांच्या माध्यमातून मागील काही वर्षापासून पंचायत समिती गणामध्ये होताना दिसत आहेत. कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून काम पाहताना त्यांनी कोल्हारे ग्रामपंचायतचा संपूर्ण कायापालट केलेला पाहायला मिळतोय. रस्ते, पाणी, गटारे, पथदिवे, स्वच्छता अशी अनेक विकास कामे त्यांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये केलेली पाहायला मिळत आहेत. सुमारे 40 वर्षापासून प्रलंबित असलेला नेरळ बसस्टँडचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला आहे. या कामाचे कौतुक आमदार महेंद्र थोरवे यांनी केले आहे. विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून महेश विरले हे पंचायत समिती गणामध्ये काम करत आहेत. त्यांच्या या विकास कामाच्या जोरावर पंचायत समिती गणामध्ये महेश विरले यांच्याकडे जनतेचा कल वाढला आहे. दूरदृष्टी असणारा लोकप्रतिनिधी म्हणून महेश विरले यांची पंचक्रोशीत ओळख आहे. परिसरातील नागरिकांसाठी मदतीला धावून जाणारे महेश विरले हे आशेचा किरण बनले आहेत. उच्च शिक्षण, स्वच्छ प्रतिमा असलेले महेश विरले यांना माणगाववाडीतर्फे वरेडी पंचायत समिती गणामध्ये जनतेची जोरदार पसंती दिसत आहे. त्यांच्या या वाढत्या पसंतीमुळे महेश विरले यांचा विजय निश्चित आहे.